हाय गाईस, तर आम्ही आलो होतो शर्तींना पाटगाव कामतवाडी मैदानात आणि मैदानात पोहोचलो. आम्हाला समजलं की इथे जाम पाऊस पडले आणि जाम चिखल झाला. पाऊस तरी पण ठेमठेम चालूच होता. तिकडे बघा काय चाललंय, वडापावचा एकच धंदा, अख्ख्या अड्ड्यांना सगळ्यांची गर्दी झाली ती दिवशी. कारण का पहिले शर्ती जाऊ दे, आता शर्ती होतील नाही होतील, पहिले पोट भरून घेऊन दे, पहिले पेट तुझ्या बातम्या काम तुझ्या असं. आणि इकडे कमिटीच्या लोकांनी पण बरीच मेहनत घ्यायला घेतली होती. काय पावड्यामध्ये चिखल बाजूला काढला, माती काढली, पण काय नाही पाऊस चालूच होता तरी पण जाम मेहनत घेतली ते, पण काय नाही पाऊस थांबतच नव्हता. लोकांचा अड्डा होईल का नाही तर झाले नाही. याचा बघा मोबाईलमध्ये टेम्पो बसले अजून उतरला. आणि असं थोड्या वेळानंतर पाऊस थांबला ना, मग शरदच जमत नव्हती, मधीला बिनजोडला नाव मग झाला आम्हाला जोर न. मग जशी शरद जमली तसा लागला परकाच मात्र बैल गरम करायला. बैल पण जाम गरम झाला, त्यांना आटपत पण नव्हता. मग घेतला झोपून गाड्याला न मग बघा सुटली शरद मथुरची आमच्या ना. कालच्या पण दोन्ही गाड्याला फास्ट होत्या, टकराटकनी शरद झाली.
साऱ्या अड्ड्यात घातलाय राडा, शर्यत बैलगाडा बैलगाडा. साऱ्या अड्ड्यात घातलाय राडा, शर्यत बैलगाडा बैलगाडा.
अड्ड्यात घातलाय राडा, शर्यत.